Hi family,
हाय.
कर कर प्रथा कर.
hi family.
प्रथा काय मंडळी हाय करत नाही.
चला.
तर आज आम्ही रेसिपी बनवायची ठरवलं आहे.
हा, केलं केलं केलं.
भात, त्याच्यात सगळ्या प्रकारच्या भाज्या. तुम्ही फोडणीचा भात बोला, तुम्ही खिचडी भात बोला, तुम्ही पुलाव बोला, काहीही बोला, पण जाम भारी लागतो. आम्हाला सगळ्यांनाच आवडतो. पोरं पण आवडीन खातात अगदी सगळीच जणं. आणि त्यातमध्ये काय, रोहन रंजिता नाही आहेत, ओवी शाळेत गेला आहे, प्रतीक कामावर गेला, आमचे आम्हीच आहोत सगळे. तर म्हटलं आज खिचडी भात करावा आणि देठ, माठभाजीचे देठ, त्याची भाजी करायची.
खिचडी भातची पार्टी की काय की रे?
खिच हा खिचडी भातची पार्टी,
बिर्याणी बिर्याणी
बिर्याणी का काय?
बिर्याणी, शाकाहारी बिर्याणी.
बिर्याणी, शाकाहारी बिर्याणी,
अरे त्याला हे पण बोलतात ना,
काय
पुलाव पुलाव.
अं, पुलाव पुलाव.
हां, पुलाव बोला, शाकाहारी खिचडी बोला, शाकाहारी काय अजून बिर्याणी बोला, काही असू दे, पण ते आम्ही बनवणारच, आमचे आम्हीच आहेत.
काय पण बोला. बिर्याणी.
म्हटलं चल आज सगळ्या भाज्याच टाकून जेवण बनवूया. आणि माठाची भाजी.
प्रथा
हा, वा वा. हा, सगळा हात खराब करून टाक.
सगळं आपण भरून टाक.
हा, असं पेन पकडतात का? हा, असं पकडतात पेन?
आता शाळेत कुठे गेले मी जाणार ना नंतर कळेल ना मला.
नीट पकड पेन. अशा पकडायचा अशा.
ते ओवीचे सगळे सिसपेन्सिल काढील, पेन काढील, खडं उघडून.
त्या दिवशी स्केच पेन घेतला ना, तो पूर्ण तोंडात मी आणला आणि ते आई लिपस्टिक कुठून आली?
माझं लक्षच नाही, मी तिच्या बाजूलाच होती पण माझं लक्षच नाही.
आई म्हणते, आई म्हणते लिपस्टिक
तिने ते काय काढला रंगवतात ते, हा मग जिभेला, ओठाला,
लावला वा.
जीभ आखी जीभ माखून ठेवलं, होठ
सगळीकडे.
लिपस्टिक होती का प्रथा?
पण काय म्हणजे ऑरेंज कलरचे झाले होते.
आणि तिला असं दप्तर भरलेलं पाहिजे असते, हे असलं ना नको नको.
खाले नाही.
हाताला किती लागलं बाबू, दाखव काय लिहिलं बघू.
आजीला दाखव का लिहिलंस? आजीला दाखव. या हातावर. हा बापले, केवढा तो अभ्यास.
आईला आ वा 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 वा.
आजीच्या हातावर लिही.
माझ्या हातावरली उघडून देऊ. धर हे घे. ते ते पण
आता आता आजी आजीच्या हातावर लिही.
कुठं जावं दिसतो
वा वा, असं पकड ना, असं दिसेल.
हा हा वा.
नाही, तिच्या ती पद्धतीनेच करणार का. म्हणजे रात्री दीड वाजल्यापासून इतका पाऊस, वीज गडाडा पाऊस, बापरे बापरे बापरे.
पाऊस
त्यावेळेला तीन वाजता मी उठली, बघितलं तर बापरे बापरे, अरे किती पाऊस म्हणजे बापरे.
भरपूर पाऊस होता
आवाज पण
मग
आमच्याकडे पण होता.
केवढा गडगड गडगड गडगड.
मग प्रतीक इथे झोपला होता ना, मग मी काचा लावल्या तर पडदा बंद केला, वीज येते ना, आणि तिकडे जाऊन बघितलं तर हिचं पण बंद होतं सगळं.
गडगड. हा
बापरे, नाही इथे लाईट गेली होती अगं.
आमच्याकडे तर लाईटच गेली सकाळी.
आता ओवी आमची येईल चार वाजता. चार वाजता आली का परत जरासं काही खाईल, फ्रेश होईल, कपडे बदलेल, सगळं करेल का पाच वाजता पुन्हा क्लासला. पाचला गेली की जवळजवळ साडेसातला घरी येते ती. मग थकते ना, आली का जेवली, थोडंसं काय असेल ते करते आणि झोपून जाते. ह्याचा दिवसभर चालूच कीर्तन.
बाबू ओवी बोल.
काहीच नाही आपला मजेदार.
ओवी, ते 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 तोंडातून ओवी लावा दे.
ओवी, ओवीला हाक मारते, ओवी, ओवीला हाक मार, दीदी म्हणायचं.
ओवी, दिदा बोलायचं, दिदा. कल्याणी बोल.
कल्याणी
काय बोलले? हो काय?
मग कल्याणी पण
अरे त्या दिवशी रात्री स्पष्ट कल्याणी बोलली ना, तिथे
हा.
हो न लगेच बोलायचं सोडून दिलं.
बोलायचं सोडून दिलं तिने, बोललीच नाही.
पण ओवीला मात्र बोलते, ओवी
हा
उई उई.
ओवी.
वा जाम भारी का.
आवाज येतो का? का आवाज येत नाही?
आता बसून वाजवायचं आहे असं.
सेल गेलाय का प्रथा?
हो
वा मस्त का वाजवते बाबू.
आवाज.
प्रथा काय करते?
नाही तुम्ही सांगतील मंजू कुठे गेली, फक्त सुनील सुट्टीवर आहे, बाकी सगळे आहेत.
प्रथा, तू वाजव, मी गाणं बोलते.
हा हा
हा.
तू वाजवशील?
वाजवते बघ, सुरुवात केली वाजवायला, तुम्ही गाणं स्टार्ट करा.
घे.
पण तुम्ही चालत नाही त्याच्या.
हा बोला गाणं ते स्टार्ट.
हा.
हा बघा गाणं तोंडाने पण बोला लागली घ्या.
ए, काय ग गाई बाबू?
हा हा हम्मा हम्मा ये ग बाबूला दूध दे ग.
वा बोटे पण बरी लावते.
वाजत असत तर तिला मजा आली असती.
हा, मी वाजवू का? दे. सा रे ग म प ध नि सा, सा रे ग म प ध नि सा.
बस झालं, बस झालं सांगते.
घेतलं.
आता मी वाजवते.
तर आपण आता रेसिपी बघून घेऊया. साध्या सिंपल माझ्या गावच्या रेसिपी. सगळे काय काय टाकतात मी नाही तेवढेच सामानात करून घेते, पण छान लागतात. पोरांना माझ्या आवडतात, मी आवडीने करते. जे असेल ते शाकाहारी मांसाहारी जे असेल ते करायचं आणि खायचं. हल्ली कसे एवढे मसाले टाकतात, एवढी वाटणं टाकतात, एवढं हे टाकतात, एवढं ते टाकतात, पण मी तसं काही नाही. जे गरजेचं वाटण आहे तेच टाकते आणि आपले घरचे मसाले. मसाल्यात पण सगळं गरम सामान असतेच ना, त्यामुळे छान लागते. तर आता आपण बघूया. चला, कांदा घेतला आहे, दोन मोठे मोठे कांदे घेतले आहेत, कढीपत्ता आहे, टॅमॅटो एक मोठा, लसूण, मिरची आणि कोथिंबीर, गाजर आहे, भोपळी मिरची आहे, शिमला मिरची, मटार आहे, शेंगदाणा, बटाटा आणि मका आणि तांदूळ. एवढ्या सात म्हणजे साहित्यापासून रेसिपी बनवणार आहे. तर चला बघा, खिचडीच म्हणा तुम्ही, नका पुलाव म्हणू. हां, आता आपण हे सगळं धुवून घेऊया. धुवून घेऊन भेटते तुम्हाला. तेल तापलेलं आहे, आपण आता हिंग टाकू थोडासा. बघा किती छान तेल टाकलं. कढीपत्ता, लसूण आणि कांदा. कांदा आपल्याला छान शिजवायचा आहे, त्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ त्याच्यात. थोडं म्हणजे आता जेवणाला लागेल तेवढंच टाकूया ना, थोडंसं कशाला. टॅमॅटो टाकू आणि मिरची टाकू. आता आपल्याला टाकायचं आहे गाजर आणि शिमला मिरची, भोपळी मिरची.
आता आपल्याला टाकायचे आहेत मका, मटार, शेंगदाणा आणि बटाटा. आता आपण ना एक पाच मिनिटं ठेवूया झाकून त्याला, चांगली व्यवस्थित म्हणजे होऊन जाईल ते. त्यासाठी आपल्या खिचडी भातामध्ये भाज्या सगळ्या शिजेपर्यंत काय केले माहिती आहे का, हा देठ आहे माठभाजी, ह्याला काय म्हणतात माठभाजी. ही बघा, ही भाजीच आपण मस्त कांदा घालून भाजी करतो ना भुर्जीसारखी, ही माठभाजी. तर म्हटलं आज माठभाजीचे देठ, याला देठ बोलतात. आपण आज आज देठाची भाजी करणार आहेत. तर आता पहिल्यांदा हे बघा देठ असे आहेत, देठ हे सगळे कापून घेतलेले आहेत छानपैकी, त्याला उकडून द्यायचे म्हणजे उकडायचे आहेत. तर किती शिट्ट्या घ्यायला पाहिजेत, दोन शिट्ट्या तरी घ्यायला पाहिजेत. तर आपण आता त्याच्यात पाणी ओतू आणि दोन शिट्ट्या घेऊया. एवढं पाणी घेतलंय, त्याला आता आपण दोन किंवा तीन शिट्ट्या घेऊया. आता आपण त्याच्यात मसाले टाकूया. घरचा मसाला आहे आपला, जरा तिखटच करूया. दोन चमचे टाकला, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, हळद. आता फक्त आपल्याला दोन मिनिटाच्या झाकण मारून ठेवायचं आहे, म्हणजे मसाल्याचा वास आतल्या राहील. चला दोन मिनटं झालेली आहेत. आपली सगळ्या भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तांदूळ टाकायचे त्याच्यात, टाक पाणी बरं,
गरम पाणी टाक.
गरम पाणी टाकलं. हा, हे पाणी गरम आहे. आता आपण छान शिजायला ठेवूया आणि थोड्या वेळात उघडूया. इथे देठ पण शिजत ठेवल्यात, थोड्या वेळात आपण देठची भाजी पण करूया.
इथे इथे मोरा नाच रे मोरा, दाना खा पाणी पी, दीदी नाही घरात बुजा.
अरे भूल गेली,
हा परत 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 हा हा. इथे इथे मोरा नाच रे मोरा, दाना खा पाणी पी, दीदी नाही घरात बुजा,
आधीच हात वरती करते.
दीदी नाही घरात बुरजा.
तर आपला भात बघूया. हा बघा भात कुठल्या नवलेशच्या भाषेत कोणता भात?
खिचडी भात नाही, पुलाव भात.
खिचडी भात, पुलाव भात ना,
पुलाव
न बी
पुलाव
भात नाही, पुलाव
न बिर्याणी भात.
हां, बिर्याणी भात समजा, पुलाव भात समजा, खिचडी भात समजा, पण माझा हां हो एकदम बरोबर.
बिर्याणी भात पण काय पण बोला. झालं का शिजलं?
बघा
तांदूळ घरचे घेतलेत म्हणून खिचडी भात.
हां, तांदूळ घरचे आहेत ते, वाडा कोलम आहेत, कल्याणीच्या बाहेरचे आहेत ते. आता झाकण ठेवू आणि अजून पाच मिनटं ठेवून देऊया आपण. हे बघा आता तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. हे बघा किती साफ शिजून गेले आहेत. हे बघा देठ, माठभाजीची देठ, त्याची भाजी आपण करणार आहे. तर हे उकडून घेतलेले आहेत. हा तीळ आहे, काळा तीळ, त्यात थोडासा लसूण घेतला आहे, एखादी मिरची घेतला आहे, असं करून ना जरा कुटून घेतलेलं आहे. कांदा आहे, लसूण आहे, टॅमॅटो आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर, कोथिंबीर टाकीन नाही तर टाकणार पण नाही, सुकं खोबरं, आपले मसाले, हिंग आणि मीठ, बस एवढंच. तर आपण सुरुवात करूया. चला, ही भाजी खूप छान लागते हा, अगदी कुठे बाजारात मिळाले ना तर तुम्ही नक्की करून बघा. तर मंडळी हा बघा आपला भात छान असं झालाय. आता पोरं मस्तपैकी खिचडीवर ताव मारणार आहेत. हा बघा किती सुंदर झालाय भात. आता हा बाजूला करून घेते आणि आपली भाजी टाकते. हे काळे तीळ आहेत, तुम्हाला मगाशी बोलली ना मी, ह्याच्यात घेतलेलं आहे काय काय ते. आता हे या शिंगांवर टाकायचं, आपण त्याला आता शिंगाच बोलूया. आणि जरा असं असं कालवून घ्यायची थोडीशी, जरा लागलं पाहिजे ना थोडं थोडं. आता आपलं तेल पण तापलेलं आहे छान. आता आपल्याला राई टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, लसूण आणि कांदा. कांदा व्यवस्थित घ्यायचा त्याच्यात कांदा. आपण टॅमॅटो पण टाकून देऊ. आपण आता इथे मीठ टाकूया, म्हणजे कांदा व्यवस्थित शिजून जाईल ना. त्या भाजीच्या अंदाजाप्रमाणे मीठ टाकायचं. आता आपण झाकण ठेवूया एक दोन चार मिनटं, जर म्हणजे कांदा शिजून जाईल जरा. दोन तीन मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. आपल्याला कांदा जास्त शिजवायचा नाही आहे हां, कारण हे देठ पण त्यात शिजवायला लागतील ना आपल्याला. आपण मसाले घालूया त्याच्यात. हा घरचा मसाला आहे, एक चमचा टाकते. हळद आहे ती पण अर्धा चमचा टाकते. काश्मीरी मिरची पावडर पण थोडीशी टाकूया आपण, आणि थोडा गरम मसाला. मीठ तर टाकलेलं आहे आपण. आपल्याला आता हे देठ टाकायचे आहेत. हे बघा आता आपण फक्त पाच मिनिटं याला झाकण मारून ठेवूया, फक्त पाच मिनिटं. तर बघा आपला भात किती छान झाला आहे. तुम्ही बघतात ना किती सुंदर भात झाला आहे. आता आपल्याला त्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे आणि असाच झाकून ठेवूया थोडा वेळ. हे माठभाजीचे देठ, याला आपल्याला ओलं खोबरं टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. आपली देठाची भाजी. आता गॅस बंद करून ठेवते. कसा वाटला तुम्हाला माझा खिचडी भात आणि हे देठ, माठभाजीचे देठ कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा मला. आणि सगळ्यांनी माझे फोडणीचा भात आणि देठ खायला या. आम्ही जेवतो आता, तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला.
बोंबील आहे.
हा बोंबील, सुका बोंबील फ्राय
हा बोंबील, बोंबील आहे तो का?
सुका बोंबील.
फ्राय केलेला.
शेकटा शिंगा.
शेकटाचं शेकट नाही.
तुम्ही खात नाही ना सुका बोंबील? हा मग आता खा.
हा ट्राय करा.
हा आज खा, वाफा निघतात तोंडातून.
हा
कशी बिर्याणी?
मीठ लागलंय परफेक्ट.
मस्त आहे, मस्त आहे.
आता हे खाऊन बघ बोंबील.
हा बोंबील, बोंबील तर काय आवडत नाही तरी खातो.
हा ते काय खातो बोंबील खा ना, हे बघ खातो बघ मामा काय
ताजा खाल्ला खायला सांगितला.
असं खाऊ असं.
करतो बघ. हा असं. हा
अच्छा असं आहे का?
हम्म.
आता चावून खातो दातात सगळं ते, चोखा काढून टाक. एक नंबर. हा बाबू बटाट देते ना बाळा.
सेम आपण शेंगा खातो ना तसंच आहे.
हा शेंगा.
मस्त आहे.
मस्त झालं आहे. पण आता माझ्यापेक्षा त्यांना दोघींना विचारायला पाहिजे ना, बरोबर आहे ना? मी काय स्वतःच सांगेलच चांगलं.
लवकर बनवायचे असेल तर जेवण मस्त आहे का?
हां पटकन बनवायचं असलं ना का झटकेपट.
फटाफट, डाळची गरज नाही, भातची गरज नाही, लगेच एकत्र.
गरम गरम छान लागते पण.
हां सर्व संपवलं, आता परत येतोय.
नवरे
आवडलं म्हणून.
आवडला मला.
नवरेशला पण जाम आवडली हा खिचडी.
बस बस, घ्या
थोडे
घे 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 ना,
थोडे. बस बस, गरम आहे ना भरपूर, पण गरम गरम खायला मजा येते.
गरम आहे ना. हे बोंबील, बोंबील पण दे त्याला.
बोंबील बोंबील.
सुका बोंबील नाही, डेट येते नाही तर सगळ्यांना वाटत सुका बोंबील
हो
हा सुका बोंबील नाही आहे.
आहे. <laughs> आम्ही असंच बोलतोय.
कल्याणी कशी झाली ग?
मस्त झालं आणि गरम गरम तर एकदम टेस्टी लागतं.
हम्म मक्याने जास्त टेस्ट दिला ना.
मस्त. हा मक्याचे मस्त आहे.
मक्यानेच ते जास्त दिले. बाबू तुला आवडली?
यो कोकोला बोलवते यो.
बाबू तुला आवडली?
म्हणजे तुम्ही ना देठाच्या भाजीत ना शेंगदाण्याचा कूट थोडा टाका, अजून टेस्ट येईल. मी काय टाकला नाही पण तुम्ही टाका, अगदी आठवणीने टाका. खूप छान भाजी झाली आहे. पण जरा शेंगदाण्याचा कूट असला तर अजून भारी झाली असती, तुम्ही टाका. तर मंडळी आमची खिचडी कशी वाटली, पुलाव भात कसा वाटला आणि माठाच्या भाजीचे देठाची भाजी कशी वाटली ती पण कमेंट करून सांगा. आणि तुम्ही करून पण बघा. आणि ओवी आमची पडली हा, जरा शिडीला पाया पडली.
आणि आमची ओवी कशी वाटली?
<laughs> शिडीला पाया पडली, थोडीशी पडली ती पण आत्ता शाळेतून आली आहे.
पाय मजबूत होणार, टेन्शन नको घेऊ.
हां, पडली ती जरा, शिडीला नमस्कार केला तिने ना ग बाय.
आम्ही लहानपणी पडायचे ना वे, तर आम्हाला बोलायचे हा मजबूत होतो तू, काय लागणार नाही तुला असा.
<laughs> हा ना, हां, अजून हाडं मजबूत होतात.
हा
हा.
हां, प्रथाला पण पटलं.
असं आहे.
हा.
हा हा प्रथा हा बोलले ना प्रथा.
हां हा बोलली.
हा.
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर सगळं करा, सबस्क्राईब करा आणि
सबस्क्राईब
सबस्क्राईबर नाही, सबस्क्राईब सबस्क्राईब सब
सगळ्यांनी क काय काय सरप्राईज काय
सबस्क्राईब
सब बोल सब सब स्क्राईब सबस्क्राईब
स स सब सबकाईब काय सब.
सबस्क्राईब.
जाऊ दे मंडळी, मला नाही बोलता येत.
तूच बोल, तूच बोल तुझ्या
उभी काय बोलते ते.
माझ्या तूच बोल आज, सगळंच बोल तू, सगळंच बोल.
भाषेत. हां नाही,
नाही नाही संपूर्ण
सबस्क्राईब करा.
सुरू कर, सुरू कर.
मा आजीचा माझ्या Video
Like, share.
video आवडला असेल तर
आवडला असेल असं बोल.
माझ्या आजीचा व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe and always keep smiling and bye bye.
करा. And bye.
Bye.